नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत राहीज किचन येथे. यांचं कोल्हापुरी स्टाईलचं चिकन आणि मटण थाळी खूप फेमस आहे. तर चला आता आपण किचनमध्ये जाऊन बघूया आज ते आपल्याला कोणती डिश तयार करताना दाखवणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्या थाळीचा पण आवाज आपण एक रिव्ह्यू घेऊया. चला तर मग आता आपण किचनमध्ये जाऊया.
नमस्कार, मी कुणाल भोंगळे. मी मूळचा कोल्हापूरचा मूळचा कोल्हापूरचा हे आम्ही किचन दोन हजार वीस साली चालू केलं होतं लॉकडाऊनच्या दरम्यान. जसा जसा प्रतिसाद मिळत गेला तसं तसं आम्ही हे वाढवत गेलो. ही माझी मिसेस. आता आम्ही दोघे मिळून एक पूर्ण किचन बघतो.
तुमच्याकडे काय प्रकारचं हे मिळतं
बेसिकली पूर्णपणे कोल्हापुरी फूड असतं.
आणि
त्यामध्ये मिसळ असते, ती सकाळची असते. मग बेसिकली आमचं टायमिंग आहे सकाळी नऊ ते दोन मिसळ, संध्याकाळी सात ते संपेपर्यंत नॉनव्हेज थाळी, चिकन मटन थाळी. बिर्याणी आहेत त्या ऑर्डरप्रमाणे असतात, चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी. हा एवढाच इतकाच मेनू आहे आमचा.
आणि थाळ्या कोणत्या प्रकारच्या आहेत?
चिकन थाळी, मटन थाळी असते. त्यामध्ये मटन फ्राय येतं, चिकन फ्राय येतं.
अंडा
एक अंडा थाळी ऑर्डर ऑन रिक्वेस्ट देतो आम्ही, तसं अंडा बनवत नाही आम्ही. आणि त्यामध्ये एक चिकन ड्राय म्हणून एक मिळतं थाळीमध्ये प्रकार, आणि मटन ड्राय पण एक मिळतं. बाकी खरडा वगैरे सगळं बनवतो, पण ते के जी बेसिसवरती देतो. आता ते चालू करायचं आहे. एक एप्रिलपासून आम्ही सकाळचं नॉनव्हेज चालू करणार आहे.
मिसळ फक्त सॅटर्डे संडे.
मिसळ फक्त शनिवार रविवार असते आणि सोमवारची सुट्टी असते आमची, वार्षिक साप्ताहिक सुट्टी. आणि संकष्टीला नॉनव्हेज बनवत नाही, संध्याकाळचं बंद असतं. चिकन फ्राय करतो आता आपण. आणि यामध्ये तेल, आलं लसूण पेस्ट, कांदा टाकतोय त्यामध्ये तेवढ्या प्रमाणात. आता हा मी एकदमच दहा पंधरा ताट वीस ताटांचा मसाला तयार करून ठेवतो आणि त्यानंतर मी तो मसाला बाजूला काढून त्या जे ऑर्डरप्रमाणे तेवढाच मसाला टाकून तो प्रिपेअर करणार.
तू सगळं टाकायचं आहे का तुम्हाला काय?
नाही नाही, तो बाजूला ठेवणार आपण. आता थोडा कांदा परतेपर्यंत परतून घेणार आहे आपण. कांदा आता मऊसर भाज मऊसर भाजला गेला पाहिजे व्यवस्थित त्यामध्ये तेलात. आम्ही याला रश्श्याचंच तेल, रश्श्याचा कट थोडक्यात वापरतो, म्हणजे वरून तेल काय टाकत नाही.
लागेल तशी तेवढी थोडीफार कोथिंबीर टाकतो त्यात. आणि हा एक यामध्ये बिलकुल हे न करता तो एकदा बनवून ठेवला, जसं थाळी आहे तसं तसं तेवढं घ्यायचं, परतायचं. म्हणजे प्री कुक करून ठेवतो आम्ही हा मसाला, म्हणजे आमचं काम पटकन होण्यासाठी. नाही तर प्रत्येक ताट जर करायचं म्हटलं की तेवढा वेळ लागतो हा मसाला भाजणे वगैरे. ते तर आम्ही दिवसाच्या प्रमाणे एक वीस तीस पंचवीस ताटं जे काय असतील त्याप्रमाणे आम्ही करतोय. आपला थोडासा तो नाही टाकत आता रस्सा थोडा प्रमाणात आपण त्यामध्ये घालतो. हा रस्सा असतो मटणाचा, पांढरा रस्सा करतो आम्ही चिकनचा. मटण आमच्या इथे बोकडाचा असतो, बोलायचं मटण आम्ही बनवत नाही. चवीनुसार थोडंफार मीठ टाकायचं, नंतर आम्ही टेस्ट बघून कमी जास्त असेल तर त्यात वाढवतो मिठाचं. कांदा थोडासा मऊ झालेला वा कळाला म्हणजे वाटला की यामध्ये थोडासा टमाटो टाकायचा. म्हणजे ह्या आम्ही चिकन फ्राय मटन फ्रायला दोन्हीला वापरतो. थोडीशी फ्लेम वाढवतो, खाली थोडं चिटकू नये म्हणून थोडं आम्ही त्यात रस्सा टाकत राहतो थोडा थोडा. आता कांदा बऱ्यापैकी हे झालेला आहे, मऊ झालेला आहे आणि ह्या टमाटोसोबत सुद्धा भाजला जाणार आहे, त्यामुळे आता टमाटो टाकायचा थोडा.
आता ह्यामध्ये आम्ही जो हा मसाला आहे आमचा, म्हणजे खोबऱ्या ओल्या वाटणाचा आहे मसाला, हा सगळा मसाला त्यामध्ये टाकतो. आता ठेवून टाक. आता एक यामध्ये पंधरा एक ताटं करतो आम्ही, परत लागलं संपत आलं की मग पुन्हा बनवतो, एक एकदम बनवून ठेवत नाही. तर आम्ही थाळीमध्ये एक फ्राय मटण देतो आणि ड्राय मटण म्हणून एक ड्राय असतं ते पूर्णपणे त्याला फक्त अंगाशी मसाला असतो आणि हे याला थोडासा अगदी मसाल्याचं प्रमाण असतं. हे ऑलमोस्ट होत आलेलं आहे, फक्त याची आता मिठाची चव वगैरे आम्ही बघणार. आता याला कट वगैरे काही हे होणार नाही, आम्ही नंतर जसं लागेल थाळीला तसं ते हे करतो.
सो याच्यात मटण फ्राय तयार होणार.
मटन चिकन तुम्ही काही करतो आता. आता ह्यामध्ये राहिला फक्त गरम मसाला टाकणं. हा टाकला, हा मसाला पडला की झालं. आता ह्याची फक्त आम्ही थोडीशी मधुरा मीठ बघ फक्त.
झालंय?
झालं. आता तर हे चिकन आहे शिजवलेलं, ते आपण साधारण एक अर्धा किलोची ऑर्डर आहे, त्यासाठी आपण हे करतो.
सो आता तुम्ही मसाला हा जो घेतलाय तो अर्धा किलोसाठी जो घेतलाय, बरोबर.
अर्धा किलोसाठी घेतलेला आहे.
आणि हे चिकन
अर्धा किलोचं मग आपण फ्राय करतो चिकन.
चिकन फ्राय
आता त्या समप्रमाणात तेवढे चिकनचे पीसेस त्यामध्ये ॲड करून
तुम्ही इथे बघू शकता की त्यांनी उकडलेलं चिकन घेतलंय.
आता गॅस चालू करून गॅस चालू केला त्याचा आणि हा आता फ्राय थोडासा परतून घ्यायचा. त्यामध्ये जास्त वेळ लागत नाही आता परतायला, कारण की ऑलरेडी आपण मसाला त्यामध्ये भाजून घेतलेला आहे.
मसाला ताजा केला तर काय तुम चवीत फरक पडतो साधारण?
तुम्हाला फ्रेशनेस जाणवतो त्याचा ताजा मसाला.
बर.
आता हा मसाला कसा आहे, दोन दिवसात एकदाच बनतो आम्ही, आणि तो थोडा जास्त बनवतो आम्ही, आणि तो पूर्णपणे तेलात भाजलेला असतो, त्यामुळे तो खराब होत नाही.
हम्म. बरोबर. अच्छा.
त्यात अंशभर पाणी नसतं त्यामध्ये अजिबात. आता जसं याला थोडासा मसाला हवा आहे,
सो हे रस्स्याचं तुम्ही हे टाकलं.
रस्सा टाकतो त्यामध्ये. आता हे थोडंसं फक्त मसाला त्यामध्ये एकजीव होण्यासाठी हा थोडासा आटवून घ्यायचा, जे टाकलेला मसाला आहे यामध्ये, म्हणजे आता आपण रस्सा टाकलाय तो थोडासा कमी करून घ्यायचा, म्हणजे आटवून घ्यायचा, म्हणजे तो झाला.
हम्म. हम्म. इथे बघू शकता की तुम्ही अस्सल कोल्हापुरी स्टाईलचं चिकन फ्राय ते बनवतायत. मूळचे ते कोल्हापूरचे आहेत. झालंय का किती वेळ? काय आता काही नाही प्रिपरेशन.
आता नाही, हे झालेलं आहे. आता हे बेसिक यामध्ये थाळीमध्ये आहे ना, दही कांदा, मग चिकन फ्राय, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, तीन चपात्या थाळीला येतात आणि पुलाव राईस येतो कोल्हापूर. कोल्हापूरच्या साईडला अशा पद्धतीचा पुलाव केला जातो. त्यामध्ये म्हणजे थोडे मसाले वगैरे टाकून त्या पद्धतीनं बाकी भात वगैरे, जिरा वगैरे असे गरम मसाल्याचं प्रमाण थोडं असतं. हा पुलाव मटन थाळीसाठी, चिकन थाळीसाठी सर्व करतात कोल्हापुरात.
नमस्कार, मी सुवर्णा. माझं स्वतःचंही यूट्यूब चॅनल आहे धमाल मस्ती विथ सुवर्णा या नावाने. अं, मधुराकडे गेली मी सहा महिने येत आहे. आठवड्यातून एक फेरी न चुकता होते. कोल्हापूरची स्पेशालिटी मटन थाळी आणि चिकन थाळी बेस्ट आहे. पांढरा रस्सा तुम्ही जर बघितला यांचा तर जबरदस्त टेस्ट आहे. तांबडा रस्सासुद्धा म्हणजे दोन वाटी तुम्ही सहज पिऊ शकता. बिलकुल तिखट जेवण नाही आहे. पोटभर एक माणूस जेवू शकतो आणि पुन्हा नेक्स्ट टाइम येईल ह्याची गॅरंटीही इथे आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा इथे व्हिजिट करा आणि एन्जॉय करा कोल्हापूरची ही थाळी.